गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. आमच्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आता माझा नातू पूजा करतोय, गणपतीचा पुजारी आहे. देवा गणपती बाप्पा, माझ्या मुलाचं चांगलं शिक्षण होऊ दे, माझ्या नातवाचं चांगला त्याचा अभ्यास होऊ दे, चांगल्या मार्काने पास होऊ दे आणि माझ्या मुलांना सगळ्यांना सुखपती दे बाबा. गणपती बाप्पा करतोय माझा नातू, त्याच्यावरती हमेशा तुझी अशीच कृपा असू दे, सर्वांच्या आयुष्यामध्ये असाच आनंद असू दे.
मोरया.
अरे
गणपती बाप्पा हा गणपती बाप्पा, काय आमची येडी वाकडी पूजा आहे ती मान्य करून घे बाबा, आणि काय आमचं चुकलं माकलं असेल तर आम्हाला क्षमा कर.
मोरया.
सर्वांना सुखपती दे बाबा गणपती गजानना, आणि असे सर्वांना आनंदाचे दिवस दाखव. सगळ्या भक्तजनांची अशी इच्छा पूर्ण करत राहा. गणपती बाप्पा
मोरया.
देवा सगळ्यांची इच्छा पूर्ण कर रे बाबा. जशी माझी पोरं तुझी हाऊस पूर्ण करतायत तशीच पोरांची सगळ्या भक्तजनांची हाऊस पूर्ण करत राहा. होय होय. ये गणपती हा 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 आमचं 1.5 दिवसातच आहे बापू.
रिबन त्याला बोल.
मम्माला काय माहिती आहे तू?
गणपती बाप्पा भक्तिभावाने तुझी पूजा करतात आहेत माझी मुलं. एडी वाकडी पूजा मान्य करून घे बाबा. काय चुकला माकला असेल तर क्षमा कर सर्वांना आणि सर्वांना चांगली सुखपती दे, चांगली बुद्धी दे, सर्वांचं घरदार पैशा रुकामध्ये सगळ्यामध्ये यश येऊ दे. आमच्या सर्वांच्या हातापायांना दलबल दे आणि अशीच आमच्याकडनं सेवा करून घेत राहा बाबा तुझी. असेच सर्वांना आनंदाचे दिवस दाखव आणि असंच आनंदाने ये बाबा दरवर्षी. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. मूर्ती
मोरया. हा ना बाबू अगरबत्ती ते पण पेल्यामध्ये तांदूळ ठेवले. हा असं ओवालायचं देवाला.
मग थांब, चाललं नाही चाललं.
माझ्या नातूला ही खूप आवड आहे बघा, तोच करतोय सर्व, म्हणतो मीच करतोय. म्हटलं कर बाबा.
तांदूळ ठेवायचे ना.
बघा एवढा छोटा आहे पण त्याला एवढी सर्व अक्कल आहे ना मोठ्या माणसांसारखी. बघा बाबू सगळी फळं पण ठेवायची आहेत ती बघ. हा हा सरळ करून ठेव व्यवस्थित. शबास. हा हा मित्रांनो, आमच्या परसवामध्ये अननस पिकलं होतं. मला खूप सारे कमेंट आले, काकी तुमच्या झाडावरती पहिल्यांदाच अननस पिकलाय तर देवबाप्पासाठी ठेवा. आणि मी तुमचं बोलणं ऐकलं आणि हे बघा देवबाप्पांसाठी आम्ही हे अननस ठेवलेलं आहे. बाबू ठेव आपल्या परसावातलं. गणपती बाप्पाला सांगा बाबू भरपूर अननस लागू दे गणपती बाप्पा. <laughs> हे बघा नातूनी माझ्या अननस ठेवलं. म्हणतो आजी अननस कापू नको, आपण देवबाप्पाला ठेवूया.
गणपती बाप्पांसाठी मुलांकडून भेट दाखवते तुम्हाला. सोन्या चांदीची भेट आहे. सोन्याचा हार गणपती बाप्पांसाठी. हे आहेत जास्वंदीचं फूल चांदीचं. आणि हे मोदक, हे माझ्या जावयांकडून, माझ्या मुलीकडून गणपती बाप्पांना भेट. आणि हे कानातली बुगडी, बुगडी म्हणाला तरी चालेल, हे माझ्या मुलाकडून. हे हार सुद्धा माझा नातू, माझा मुलगा आणि सुनेकडून हे आलेला आहे सोन्याचा हार गणपती बाप्पांसाठी. गणपती बाप्पांचं चरणी माझं एकच प्रार्थना आहे, जसं तुझी माझी मुलं तुझी हौस करतात सोन्या चांदीचं काय पण तुला भेट देऊन, माझ्या मुलांचं पण असंच संसार सोन्याचा होऊ दे गणपती बाप्पा. हीच माझ्या गणपती बाप्पाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. आणि सगळ्या भक्तजनांना असंच सगळ्यांची इच्छा पूर्ण करत राहा आणि सगळ्यांचा सोन्यासारखा संसार होऊ दे. जे काय तुझे भक्तजन तुझी मनापासून सेवा करतात अशी तू सेवा करून घे त्यांच्याकडून. माझा आनंदाचे आसू आहे, मला ते राग करू नका तुम्ही. मला असं बोलता बोलता माझं मन भरून आलंय. आता मी हे सांगते माझ्या मुलाला गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये हे हार घालायला. हा सुद्धा एक जास्वंदीच्या फुलांचा हार आणलेला आहे. तुम्हाला मी सांगितलं ना, माझा नातू आहे ना, त्याला एवढी अक्कल आहे ना, तो जिथे जायला ना त्याला काय दिसलं की हे आजीसाठी घ्यायचं, हे आपल्या देवबाप्पासाठी घ्यायचं, असं आहे त्याची सवय. हा बघा माझ्या शेजारीच उभा आहे. <laughs> खूप हौशी आहे माझा नातू. देवा असंच त्याची हौस पूर्ण करत राहा आणि त्याच्या पाठीशी उभा राहा. प्रत्येक याच्यामध्ये चौथी पाचवी जे प्रत्येक वर्गामध्ये त्याचं शिक्षण चांगलं होऊ दे आणि चांगल्या नंबराने माझा मुलगा नातू पास होऊ दे आणि असंच त्याचं डोकं जसं आहे तसंच त्याचं डोकं चांगलं राहू दे.
तो म्हणतोय बाप्पांच्या गळ्यामध्ये हार मलाच घालायचा आहे, पण त्याचा हात पोचणार नाही हो. हे बघा, मी त्याला म्हटलं की तू आजोबांच्या हाताला हात लाव बाबू, आजोबांच्या हाताला हात लाव आणि आजोबांना हार घालू दे. हे बघा, हे तुमचे काका आता आपल्या गणपती बाप्पांना हार घालतात आहेत. घाला गणपती बाप्पा
मोरया.
तुझी हाऊस पूर्ण केलेली आहे मुलांनी, अशी सगळ्यांची हाऊस तू पूर्ण करत राहा. कायमस्वरूपी सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद असू दे. असे सगळ्यांना आनंदाचे दिवस दाखव.
कानाच्या मागून
मोदक ठेवतोय, त्याचा हार घालायला हात पोचत नाही म्हणतो, मोदक मी ठेवतोय. अरे वा,
जास्वंद ठेवलं
कुठे ठेवू?
इथे ठेवा.
जास्वंदीचं फूल पण ठेव इथे देवबाप्पाच्या हातावर.
असं नाही,
हा,
असं नाही, असं ठेवा, असं ठेवा.
अच्छा ठीक आहे. थोडस वरती.
मस्त आपलं फूल हातात घेऊन, मोदक हातात घेऊन, गळ्यामध्ये सोन्याचा हार. अरे वा, गणपती बाप्पा सजले आमचे ना बाबू.
हा
सजले ना, स्वस्त आहे अजून.
अरे वा, अजून स्वस्तात आहेत, अजून बुगडी घालायची आहे.
हा, अजून पण आहे.
वाव, सजले गणपती बाप्पा. अरे वा, एक नंबर.
आता फक्त अजून एक राहिले.
आता जास्वंदीच्या फुलांचा हार आणलेला आहे. गणपती बाप्पांना दागिने मिळाले, झाडावरची ताजी ताजी फळं मिळाली, अननस. हा, गणपती बाप्पांच्या कृपेने आज झाडावरती भरपूर फुलं मिळाली जास्वंदीची, म्हणून साठी मी देवाला जास्वंदीचा आणि दुर्व्याचा हार बनवते. हे बघा, बघा कसं बनवते मी हार. मला ना हे हार वगैरे सर्व बनवता येतात.
गणपती बाप्पा. मित्रांनो, आमच्या बाप्पांची मूर्ती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या आपल्या बाप्पांच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाप्पा सर्व छानच असतात, प्रत्येकाची आवड निवड असते. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.